विजयभूमी विद्यापीठ व कन्याथॉनचा स्तुत्य सामाजिक उपक्रम. जामरुक गावातील मुलींसाठी समर कॅम्पचे यशस्वी आयोजन. कर्जत तालुक्यातील जामरुक परिसरात कार्यरत असलेली शैक्षणिक संस्था म्हणून विजयभूमी विद्यापीठाने एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या विजयभूमी युनिव्हर्सिटी व कन्याथॉन यांच्या संयुक्त विद्यमाने जामरुक येथील PNP school, जिल्हा परिषद शाळा जामरुक येथील विद्यार्थिनीसाठी एक विशेष समर कॅम्पचे यशस्वी आयोजन युनिव्हर्सिटीच्या ट्रस्टी श्रीमती कल्पना पडोडे व विद्यापीठाच्या कम्युनिटी एंगेजमेंट मॅनेजर उज्ज्वला करंबे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. कर्जतमधील विजयभूमी युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून आयोजित केलेला समर कॅम्प 30 एप्रिल ते 22 मे 2025 या कालावधीपर्यंत विनामूल्य यशस्वीपणे पार पडला. यामध्ये विविध कौशल्य विकास कार्यशाळांचा समावेश करण्यात आला होता. या समर कॅम्पमध्ये आजूबाजूच्या गावातील मुलींचा समावेश होता. या कॅम्पमध्ये मुलींना कॅनव्हासारख्या डिजिटल स्कूलच्या सहाय्याने पोस्टर्स तयार करणे, इंग्रजी संवाद कौशल्य, मांडला आर्ट, विप्पल आर्ट, बाटल्यांवर चित्रकला, लेख, कविता लेखन, घोडेस्वारी इत्यादी विषयासंदर्भात तज्ज्ञांकडून मार्गदर्शन केले गेले. तर ह्यासाठी सर्व कळा साहित्य व नाश्ता कन्याथॉन आणि विजयभूमी विद्यापीठाच्याकडून उपलब्ध करून देण्यात आला. विशेष म्हणजे ह्या समर कॅम्पमध्ये मुलींना मांडला व विप्पल आर्टचे सुंदर फ्रेम तसेच रिकाम्या बाटल्यांपासून सुंदर असे वासेस तयार केले.